नमस्कार मैत्रिणींनो, Sarika fashion या चॅनलवर तुम्हा सर्वांच्या आणखीन एका व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला ऑर्गान्झा ब्लाऊजवर फुगाबाही कशी करायची आहे ते दाखवणार आहे. तर हा ब्लाऊज साडीतला नाही, तर हा असा घेतलेला ब्लाऊज आहे. तर हा कस्टमरचाच ब्लाऊज आहे बघा. तर बाही मी इथं कट केलेली आहे. तर बाही घडी मी 9 इंच घेतलेली आहे आणि बाही लांबी आहे 5.5 इंच. तर दंडघेर आहे 8.5 इंच. तर इथं मी बाहीची मापं सांगितलेली आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला बाही कट करायची आहे. तर हा ब्लाऊजमधला कपडा आहे. तर मी तुम्हाला एक बाही शिवून दाखवणार आहे. तर बघा, खालच्या साईडनी 8-8.5 इंच कपडा खाली सोडायचा आहे आणि वरी तुमचा जेवढा कपडा उरेल 8 इंच, 7 इंच, 7.5 इंच असा जेवढा काही कपडा आहे तेवढा फुग्यासाठी चुन्या टाकून घ्यायचा आहे बघा. तर इथं मी प्लेट टाकून घेणार आहे. एक आड एक प्लेट टाकत जायचा आहे. कपडा थोडासा निसरत आहे पण सावकाश मी तुम्हाला दाखवत आहे बघा. या कस्टमरला जास्त फुगा पाहिजे होता बाहीला, म्हणून मी वरी बघा जास्तच कपडा घेतलेला आहे. तुम्हाला जर फुगा जास्त नको असेल तर तुम्ही कपडा 4-5 इंच असा घेतला तरीही चालेल, पण या बाहीसाठी जास्त जर फुगा यायचा असेल तर तुम्हाला कपडा जास्त घ्यायचा आहे वरी. तर अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत बघा. तर आता दुसऱ्या साईडचे विरुद्ध दिशेने प्लेट टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे तुमच्या बाहीला फुगा हा भरपूर येईल बघा. मी 9 इंच खालच्या साईडने सोडले परत आणि मी प्लेट टाकून घेणार आहे. कपडा निसरत आहे तरीही मी प्लेट तुम्हाला व्यवस्थित टाकून दाखवणार आहे बघा. मैत्रिणींनो, ज्या कोणी मैत्रिणी Sarika fashion या चॅनलसाठी नवीन असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. ब्लाऊजच्या कपड्यावर प्लेट टाकून झालेले आहेत. तर आता इथं काय करायचं आहे बघा, थोडासा कपडा जास्त आहे म्हणून मी आणि दोन्हीही साईडला प्लेट टाकून घेणार आहे बघा. वरच्या आणि खालच्या साईडला दोन्हीही साईडला प्लेट टाकून घ्यायचे आहेत, म्हणजे तुमचा अंतर हे उरलेलं कमी होईल बघा. अशा पद्धतीने प्लेट टाकून घ्यायचे आहेत. आता या बाहीचा सेंटर काढायचा आहे. बाही लांबी आहे 5.5 इंच, तर खालच्या साईडने मी कमी केलेला आहे बघा, 2.75 इंच कमी केलेला आहे. 2.5 इंचचा डाऊन दिला नाही तर 2.75 इंचाचा दिलेला आहे बघा. तर अस्तर हे खालच्या साईडने ठेवायचं आहे.
आणि बाही शिवून घ्यायची आहे. बघा, इथं मी खाली अस्तरला कट दिलेला आहे सेंटरला आणि चुन्या ज्या आपण टाकलेल्या आहेत कपड्याला त्याचाही सेंटर काढायचा आहे आणि दोन्ही सेंटर एकमेकावर ठेवून शिवून घ्यायचं आहे. तर मी सेंटरपासून शिवून घेणार आहे, कारण की एका साईडने शिवायला गेले तर कपडा निसटत आहे, म्हणून मी सेंटरमधून शिवून घेत आहे. बघा, जर एका साईडने शिवायला गेलं तर कपडा इकडे तिकडं सरकायला लागलाय, म्हणून मी सेंटरमधून शिवून घेतलेला आहे, कारण की हा कपडा निसरायचाच आहे. तर असेही प्लेट आलेले आहेत बघा. तर आता उलट्या साईडने शिवायचं नाही तर सव्वाशी साईडने शिवून घ्यायचं आहे, व्यवस्थित शिवून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज शिवत आहे तर हा ब्लाऊज बाहेरगावून आलेला आहे. तर या अगोदर मी त्यांचे ब्लाऊज शिवलेले आहेत. मी शिवलेले ब्लाऊज त्यांना खूप आवडतात. या अगोदर एक Organza ब्लाऊज शिवले होते, तोही गोपीबाईचाच ब्लाऊज होता. तर त्यांना तो ब्लाऊज खूप आवडला होता, म्हणून त्यांनी आणि ऑर्गांझामध्ये दुसरी ब्लाऊज पीस दिलेली आहे शिवण्यासाठी, तर तेही फुगाबाही शिवायला सांगितलेली आहे. तर प्लीज ताई, तुम्ही जर माझे व्हिडिओ बघत असाल तर कमेंटमध्ये नक्की सांगा, तर मी शिवलेले ब्लाऊज तुम्हाला अंगात कसे बसतात. तर बघा, बाहीला अस्तर जोडून झालेला आहे. तर आता इथं काय करायचं आहे, साईडचा कपडा कट करून टाकायचा आहे आणि समोरच्या बाजूने आता गोट लावायचा आहे. बघा, तर गोट मी ह्या ब्लाऊजच्याच कपड्याचा लावणार आहे. तर असा एक कपडा घेणार आहे. बघा, 2 इंचाचा कपडा घ्यायचा आहे आणि ही पट्टी जी आहे ती खालच्या साईडने लावून घ्यायची आहे, व्यवस्थित लावायची आहे. खालच्या साईडने शिवून घ्यायची आहे पट्टी आणि वरच्या बाजूला दुमडून शिवायची आहे. बघा, तर या अगोदरच्या ब्लाऊजला मी छोटासा गोट लावलेला होता, तर याला मी थोडासा मोठा गोट लावणार आहे. बघा, समोरच्या बाजूनी मोठी पट्टी लावणार आहे. तर बघा, अशी पट्टी लावून घ्यायची आहे. पट्टी ही व्यवस्थित लावायची आहे, एक समान पट्टी आली पाहिजे, कमी जास्त अंतर करायचं नाही. मैत्रिणींनो, सध्या जे ब्लाऊज आता आहेत हे तर जास्त ट्रेंडमध्ये चालू आहे याची फॅशन. तर बघा, असे बऱ्याच नमुन्याचे असे ब्लाऊज निघालेले आहेत. तर हे ब्लाऊज कुठल्याही साडीवर मॅचिंग होतो, असे ब्लाऊज डिझाईन आता वेगवेगळे निघालेले आहेत. तर हा नेटचा कपडा नाही तर हा वेगळाच कपडा आहे, तर याला Organza ब्लाऊज असं म्हणतात.
तर बघा फुगा बाही शिवून झालेली आहे. तर यावर आता लेस लावून घ्यायची आहे. बघा मी थोडीशी पसरच लेस लावलेली आहे. बाहीला समोरची जी पट्टी आहे ती जरा पसर लावलेली आहे, म्हणून मी लेस ही पसरच लावलेली आहे. त्या पट्टीवर जर लेस नाजूक लावलं तर तेवढं काही छान दिसणार नाही. बघा किती छान बाही तयार झालेली आहे. तर ही बाही सगळ्यालाच आवडेल अशी बाही आहे. तर मी आता ब्लाऊजला लावून दाखवत आहे बाही. बघा तर कशा पद्धतीने बाही लावायची आहे. तर सेंटरमधून मी बाही लावत आहे. अगोदर एका साईडला लावून घेणार आहे, नंतर दुसऱ्या साईडला लावून घेणार आहे. बघा मैत्रिणींनो, फुगा बाहीची डिझाईन कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि Sarika fashion या चॅनलला सबस्क्राईब करा. किती छान फुगा बाही तयार झालेली आहे बघा. मैत्रिणींनो, ऑर्गान्झा ब्लाऊजची बाही डिझाईन कशी वाटली ती सांगायला विसरू नका. धन्यवाद माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल.